सवडे पंचायतीची ग्रामसभा झाली ग्रामसभेमध्ये चोड एलिगेशन टाईप वाचले ग्रामसभा म्हणजे ॲक्च्युली कसे असतं जे डॅव्हलपमेंटाचे वर्क असतं ते घेऊ असतं तू एक कोण तरी क्रिटिसईज करता तिथून कि क्लिअर ते सांगायचा प्रमाण पॉइंट्स घेतले आणि तिथून काहीतरी पॉईंट घातले की जे फोटिंग फायन्स यूज केला तो मिसयूज केला त्याचे तांकां आमी ऑलरेडी आन्सर दिले आसा कित्याक लास्ट टायम टाईम अशें घातले की हेच हेका की तुमी बेंचीस जे घेतल्या ते आमी परचेस केल्या इट इज अ फोर्टीन फायनन्स फंड्स त्यानंतर फोटीन फायनन्स फंड्स ते खंय तरी फंड वयतालो आनी त्या प्रमाणे आमकां कितें केलो परचेस केलो आज जर आमी तो कितें तर कन्स्ट्रक्शन करता जाल्यार तेका आनी टेंडर प्रोसेस आनी हो जर करतलो जाल्यार आमकां तो फंड खंय तरी आमचो पंचायतींतल्यान भेट सरतालो आणि तो खरी आम्ही यूज करचो आज गावा एक स्पोर्ट्स असा क्लब असा तिथतल्या खे तरी आणि जे आम्ही कामं घेऊ शकता ती आम्ही खरी कामं बरली असा पंचायती बुकार आणि त्या बुका प्रमाणे आम्ही ते कामं घेऊन शकता आणि फोंडा असता म्हणतात ते कसे युटिलायज केलो आयज त्यांचे थोड्याचं म्हणणे असले जे बेंचीस आम्ही परचेस केले त्या परचेस केले आम्ही सगळे पंच मेंबरां दिल्ली असा पण त्यांची कसे एलिगेशन असले की खरी एक पंचना वरून ज्या कोणतरी वरून यूज केल्या आम्ही जे घेता डायरेक्टली पंच हॅडव पंच करता प्रत्येक वॉर्डा एक एक देऊळ असता क्लब असं किती जर असता त्या प्रमाणे त्याने ते व्हिल्ले असा आता ते डायरेक्ट ते, ते, ते तो एक बेंचीस हाडला मुखार माझ्या मुखार हाडून थंय दाखयला आता तो बेंच तेनाोडला का आता मोड जे काही स्पष्टीकरण हा करू शकना स्पष्टीकरण करताना माझ्या बेंच वेला आणि तेज्या नंतर हे झाले खरी बेंचीस खरी मोडूक शकता त्याचे काही सांगू शकले ना आणि मुख्य म्हणजे थोड्यांनी जो आमची या भागात दोन इंडस्ट्री चलता आणि सप्ली भंडारी घातले की खरी त्यांचे दोन्ही फॅक्टरी पोल्युशन कंट्रोल तरी त्यांचे मॉनिटर सारखे करते लास्ट टाइम त्यांनी घातले आणि आम्ही सांगा म्हटलं त्यांचे कडे उलय असं जे मॉनिटरींग ते करतात ऑनलाईन असा आणि गोवा पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे तेंची सोडली तेंची प्रोसेस चालू असा आता तरी असता खंय तरी गावां येतात जाल्यार ते आमकां पळोवपाक शकता ना अशें न्हू पूण कोण तरी आमक आमची दोळे मुखार सांगलें जाल्यार आमची लॅटर हे ऑलरेडी आतां लास्ट म्हयने आनी ताचे पयली बीन दोन विशय आसलेले सावर्डे मतदार सांगलें की एक लायब्ररीचो विशय आनी एक मिराबाग बांदाराचो ताजे संबंदीत कितें चर्चे जाल्या फर्स्ट म्हणजे मिराबाग बंदरा विषय घातला तो ग्रामसभे ते ऑलरेडी घातला फर्स्ट म्हणजे कसे असा आहे बंदाराचा विषय सांगा म्हटल्या जे आम्हाला पंचायती ते इंटिमेट केले आणि त्या इंटिमेटाने सांगले की अमक एम एल डी प्लांट आमच्या पंचायती येता पंचायती अंडर मिराबागा येता ते आम्ही त्यांचे कडच्या पंचायती मेंबरा एन ओ सी दिली आणि एन ओ सी प्रमाणे त्याने मुखार प्रोसेस चालू करपाक केलं पण जो प्रोसेस मुखार गेल ना ग्रामसभे लोक सगळे लोकांनी आमक बंदारा नाका अशा सगळ्यांनी आमक ते केले की बंदारा नाका आणि तरी वाईट हे झाले दिसत आणि त्याची सांगा म्हणल्यार एक्सप्लेनेशन सारखे आकबर एक त्या कश किती बंदराचे आणि त्यांनी लोकांचे आयकून तो बंदारा ना म्हणून हे ऑलरेडी आम्ही ती बंदारा बंद केला आणि आई परतून ते खरी लॅटर केला बंदारा जो तो इलिगल खूब पंचायती आमच्याकडच्या काही सेंटीमेंट ना पूण इंटीमेट ना जाल्यार ते म्हणटा पंचायती येवन तुमकां विचारपा आमकां रायट आसा ज्युरिडिक्शन येता तें जे विरबाग आसा तें म्हाकाय पडटा म्हाज्या वॉर्डा पडटा आमकां येवपा रायट आसा पूण कशें आसा आमकां इंटीमेट ना पूण तेणी लास्ट टायम लॅटराय केल्ले आमकां किदें अशें अशें आसा आनी आमी असो पळयलें बी त्या प्रमाणे आमी सी एमा लॅटर केल्ली आसा जावं ते स्टॉक नोटीस आसा तो ऑलरेडी फॉरवर्ड केल्लो आसा लायब्ररीचो विशय लायब्ररीचो विशय म्हणल्यार आमची कापशी जी लायब्ररी आसा लायब्ररी म्हणून ताणें घातली असा ती ऑलरेडी सेटअप करता म्हणून तो विषय घातला असा आणि आय म्हणजे लायब्ररी खे असा पण तो त्याची प्रोसेस चालू असा आणि आमचे पंच जेन्ना जेव्हा घातलंय ती लायब्ररी सेटअप करता तरी तें सामान हें असं जायना कित्याक जाईना आमचे बॉडी डिसिजन खंय तरी सामान घेऊन दिवचे म्हणून जे मांडला त्याच्या मुद्द्याचे फॉलोअप करता फॉलोअप करपा तितू कांय ना तेणी सगळे एलिगेशन टायप केला जर तर तेंका आमक जर विचारपा आणि आम्ही राईट ना जाल्यार तेंका चॅलेंज करनी संगीत बाब आयज ग्राम सभा आशिल्ली तो किती तुमगेलो किती विषय आशिल्लो आमगेले जे विषय आशिल्ले जे हांवें जे एल एच एम जो पंचायतीन जाला यू हो फंड जो जाल्लो तेजेर हाय जे आय ग्रामसभेक रिसर्च क्वेशन घातलेले जे हे खचे प्रोव्हिजन हे जे सांगले जे आम्ही सामान वाटून घेतले हे घेतले हे खंचे कारण जेन्ना पंचायत राज एक संकान, एक सांगता आनी हे एक सांगता अशे हांवें खुबशे जे क्लब्स जे, जे, जे तेणी स्पोर्ट्स कीट दिल्या चार लाख थर्टी थ्री ठाऊनचे हे हाय विचारलेले खंची क्लबां दिल्या स्पेसिफिकली आयज जर कडेन फक्त पळोवपाक गेल्यार चार क्लबांची तेणी आमकां नांवां सांगली हांकां दिल्या तिथून माझे वार्डा खंय घेऊकूच ना पंचन किद्या घेऊना म्हाका खबर ना आणि अशे करून त्यांचेकडे आन्सर ना तिसरी हांवें घातलेले जो बेंच जे परचेस केले जे आमच्या गावांत जे पयर पावल्या बारा तारखेक जे तेवीस फेब्रुवारी दो सॉरी सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसां घेतलेले आज एक वर्स आठ महिने झाले हे पावना आणि ते बीन मोडलेले बेंच वेल्डींग मारलेले बेंच आमचे थंय आले तो बेंच हांव घेऊन पंचायती येयल्लो कित्याक तो बेंच आमकां नाका कित्याक हे आमचे पैशाचे पे टॅक्स पेअरा पैशाचे तुम्ही घेतलेले जे हे बेंच बेच आय ते आमक नाका किया हेनी हे जे बेंच आय या हे पंच्यान तरी स्क्रॅपाच्यान घेतल्या आणि हे हाडून थंडी घातल्या सो आम्ही क्लिअरली सांगा आलेले की हे स्क्रॅप बेंच आमक नाका हेचे कडे हांगा आन्सर ना हे जे पंच असा आमचं धड्या वेलो हे सिद्ध केले हा आपण सध्या हे बेंच चोर म्हणून किया हो बेंच असा हे घराकडे आणलेले एक वर्ष आठ महिने ह्याच्या घराकडे असलेले म्हणता हो एक बँच चोर हे हेचे लिगल एक्शन घेऊन जाजे जा किया हे बेंच इतले लोकांची प्रॉपर्टी हेच्या घराकडे आसलेली ही बी पंचायतीन त्याचे रिचर सेक्रेटरीन घेऊन जाय जा आता हे सगळे आर टी आय घातलेली आहे टील ट्वेंटी ट्वेंटी टू जे हे कौन्सिल फॉर्म जाते टील दे डेट म्हणजे जे जे हेणी डेव्हलपमेंटल वर्क जे जे हे बँक स्टेटमेंट हे सगळे हाय रिचर आर टी आय मागलेले असा हे रित्चर हा कंप्लेन फायलूय करतो हेचेर हाय अजून कंप्लेन फायल करून जी बिडिओ जी कंप्लेन दिली ती स्पेसिफिकली जो ट्रेसपास के संडेक पंचायतीन त्याचे दिला आज माझेकडे डॉक्युमेंट सगळे आसात पण जे अटेस्टेड कॉपी जाय ते खातीर ही घातलेली असा आणि थोड्या दिसांनी एक क, चार पाच दिस उरल्या हा डेडलाईन काबार जर आर टी आय एक महिन्या सो त्याच्या पहिली यादी मेटली ते नंतर हा यांचे सगळ्यांचे रितसर कारवाई करतो जे सेक्रेटरी पंच सरपंच स्टाफ सुद्धा हातून इन्वॉल्व असा पण त्यांचे सगळ्यांचे राव हे रित्सर कारवाई करतो आणि आज एक सिद्ध केल्ले असा ग्रामसभेक ते की कडेन हे आन्सर नसलेले आणि ही त्यांनी हे फ्रॉड हे ते मुख्य सगळे गावच्या लोकांनी सगळे असा

सगळ्या नऊ वाडा वाटली म्हणून जाल्यार नऊ वाडा खंय पावली तें म्हाका खबर ना कित्याक आमच्या वाडांनी कांय पावनासलेले हेजे बेनिफीट आनी हांवें स्पेसिफीक केला जाल्यार तेणी आन्सर आसा की तें ते करता ते फायनल खंय पंचायती पूण हांवें तेंकां आयज पंचायत राज एक्ट वाचून दाखयला आनी एज पर पंचायत राज एक्ट खंयचेय एक रेजुलेशन घेतात ते विदीन सिक्स मंथ तेका हे करपाक मेळना चेंज करपाक मेळना नाल्यार ते पंचायत राज एक सांगता हेणी खंच्या आधाराने हे केले हे सांगपाक आय तयार ना किया त्यांचे आन्सर नाशि क्वेशन केले त्यांचे म्हणतात गुण येता म्हणल्यार हे स्वतःचे सोदना पण हे खबर आसा आणि हे भितर बसून जो जॉर्ड हो ती खबर हो आसा पयर सेक्रेटरी ने एक ऑर्डर काढल्या ले जी लेटेस्ट ऑर्डर काढल्या ले स्पेसिफिकली दोन काढल्या स्टाफांतून तीन स्टाफ आता आणि ते ऑडिट रिलेटेड वर्क ऑडिट रिलेटेड वर्क असल्या जे दुसरे क्लार्क असा जो कॉम्प्युटर रिलेटेड सगळे पहिला इम्पॉर्टंट रोल आता तो त सोडून तुम्ही कसे ऑडिट वर्क केले म्हणून ना खबरना इतली अर्जंसी किती असले या ऑडिटाची बाबा ते सोमारा जे मंगळवारा सबमिट करमर्जंसी असं हे कळपरात फाटी फायदा येणार सांगलेले की ते आम्ही पेपर वर्क असं आणि त्यां रिजल्ट परत पण बंद असे काम बंद असा काहीसोबतशीर काही आपण येऊन आज पंचायतीच्या लेटर पावना काय कायदेशीर मेळ्या सांगे धरून ते टोटल चवळे धरून जो मारग जो फर्नारा असा त्यांना फाले जर आम्ही सरकारचं आमक रिप्लाय दिलं ना फाली मोर्चा काढला किती जर आम्ही कुठली स्टेप घेतले जर पंचायत म्हणून सांगले कडे असा की आम्ही तुमच्या फाडल्या लोकांना राहतले हे तिने कायदा असून दिले कडे असा आणि ह्याचे आता विषय पुढे घेऊन वतले आम्ही समजा जोपर्यंत सरकाराचे कायदेशीर आम्ही रिप्लाय दिन तोपर्यंत आम्ही लॉर्डर लढत राहले आणि विषय पंचायती केले क पंचायती जी आमची सावटी पंचायत असते सा, त्यांनी विश्वासात घेताना प्रोजेक्ट हाडलेकडे असा प्रोजेक्ट था था। तो हाडला दुसरं म्हणजे प्रोजेक्ट टोटल इलिगल असा आम्ही सगळे आयटीआय थ्रू आम्ही फाटले दिसा सगळे पेपरचे थेलेकडे असा दोन वर्ष आम्ही प्रेझेंटेशन मागताले पण आता प्रोजेक्ट इलिगल झाल्यावर आमच्या प्रेझेंटेशन गरजच ना आमको टोटल प्रोजेक्ट बंद जल जाय हे सगळे गावचे लोकांची एक हे असा रिक्वेस्ट असा गोर्मेंटा की ते बेगिनच्या बेगीन बंद करचो किया तीन मतदारसंघ लागतात सांगे करून सावड्डे आम्ही खुड रिक्वेस्ट करता आमगे जितले जे ते बेल्ट असा सगळे आचे बी जे पीचे ह्या जे गोरमेंट असा रिक्वेस्ट करता हे सी एमात जात तितले बेगीन हो बंद करचे कि्याक आता असं झालं की ते भंडारा किती जाऊ शकता आमक विश्वासात घेण असतात भंडारी मेसेज रॉंग सगळे गोव्हर्मेंटा रॉंग वयतली की आम्ही इतकं ओपूच असताना गोवरमेंटा परत लास्ट टाइम ते तसे केले रातिया मशिनरी तो देऊन काम चालू केलं एक बोर्ड लायला ना कोणी जो कॉन्ट्रेक्टर असा त्या एक डिस्प्ले दिसपे ना कोण एजंसी कोण करता कसला प्रोजेक्ट कोणा हे उदक व पाइपलाइन खूप हे कोणाला कायच खबर ना रिक्वेस्ट करता सीएमातंच सगळे गेले कडे डायरेक्ट किंवा आम्ही बंधारो नाका म्हणून किया हेतू दुसरोच असा ते आता सगळे समजले कडे असा लास्ट एकच सांगता की आम्ही तुमच्या मिडिया थ्रू बंदार असा